Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
इचलकरंजी येथील व्यंकोबा कुस्ती मैदान येथे कुस्तीचे आश्रयदाते राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या स्मृती शताब्दी वर्षानिमित्त सोमवार दिनांक 16 मे रोजी 15 वर्षाखालील राज्यस्तरीय कुस्ती निवड चाचणी स्पर्धा विविध मान्यवरांच्या उपस्थित होणार आहे. या स्पर्धा इचलकरंजी नगर परिषद, आयबेन stock private limited, rotary club of Ichalkaranji centre, Kolhapur जिल्हा केमिस्ट असोसिएशन, यशवंतराव चव्हाण सहकारी पतसंस्था यांच्या संयुक्त सहकार्याने होणार असल्याची माहिती उपमहाराष्ट्र केसरी पैलवान अमृत भोसले यांनी पत्रकार बैठकीत बोलताना दिली. करवीर संस्थानचे अधिपती राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांनी कुस्ती कलेला मोठा राजाश्रय मिळवून दिला. यंदाच्या वर्षी त्यांच्या स्मृती शताब्दी दिनानिमित्त वर्षभर विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. त्याचाच एक भाग म्हणून इचलकरंजी नगर परिषद, आयबेन stock private limited, rotary club of Ichalkaranji centre, Kolhapur जिल्हा केमिस्ट असोसिएशन, यशवंतराव चव्हाण सहकारी पतसंस्था या सर्वांच्या संयुक्त विद्यमाने व्यंकोबा मैदान येथे सोमवार दिनांक 16 मे रोजी 15 वर्षाखालील राज्यस्तरीय कुस्ती निवड चाचणी स्पर्धा होणार आहेत. यामध्ये फ्रीस्टाईल राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा प्रथमच होत आहेत. या स्पर्धेत सहभागी होण्यासाठी राज्यभरातून 550पेक्षा जास्त पैलवानांची नोंद झाली आहे. 10 वजन गटामध्ये 34 kilo, 41 kilo, 44 kilo, 48 kilo, 52 kilo, 57 kilo, 62 kilo, 68 kilo, 75 kilo, 85 kilo या गटांचा समावेश आहे. यातून ज्या पैलवानाचा प्रथम क्रमांक येईल त्याची रांची येथील राष्ट्रीय कुस्ती स्पर्धेसाठी निवड होणार आहे. या स्पर्धेसाठी आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय पंच महाराष्ट्रातून वेगवेगळ्या जिल्ह्यातून येणार आहेत. तसेच कुस्तीगीर परिषद व कोल्हापूर जिल्हा तालीम संघाचे पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. मुख्य म्हणजे या निवड चाचणी कुस्ती स्पर्धेचे माजी खासदार कल्लाप्पाण्णा आवाडे, खासदार धैर्यशील माने, माजी आमदार सुरेश हाळवणकर, युवा नेते पृथ्वीराज महाडिक, माजी आमदार अशोक जांभळे, सतीश डाळा, मदन कारंडे, महावीर गाट, रवींद्र माने यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. तरी या कुस्ती स्पर्धेचा इचलकरंजी परिसरातील कुस्ती शौकीनांनी लाभ घ्यावा असे आवाहन उपमहाराष्ट्र केसरी पैलवान अमृत भोसले यांनी पत्रकार बैठकीत बोलताना दिले. यावेळी भाऊसा आवळे, अमित गाट, रवींद्र लोहार, भारत बोंगार्डे, अनिस महालदार, पैलवान मोहन सादळे, पैलवान बंडा उगळे, पैलवान बाळू शिंदे, पैलवान बाळासो जाधव, रमेश चौगुले, पैलवान सहदेव माने, पैलवान बापू ऐकले, निवेदक सुकुमार माळी, जीवन बर्गे, पैलवान अंकुश पसारे, पैलवान युवराज मगदूम आदी उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.